ताज़ा अपडेट पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें और बेल आइकन को भी प्रेस करें।
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. विविध गुन्ह्यातील 26,65,000चा मुद्देमाल फिर्यादीस केला परत. जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीत दाखल झालेल्या गुन्ह्यामधील मुद्देमाल जप्त केल्यानंतर तो फिर्यादीस सन्मानपूर्वक परत दिला जातो. ज्यामध्ये डिसेंबर महिन्यात दोन गुन्ह्यातील 26,65,000 रुपयाचा मुद्देमाल परत देण्यात आला. जिल्ह्यात दाखल झालेल्या अनेक गुन्ह्यातील मुद्देमाल आरोपीकडून जप्त केला जातो. जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी ही संकल्पना राबवली असून प्रत्येक महिन्यामध्ये अनेक फिर्यादींना त्यांचा मुद्देमाल सन्मानपूर्वक परत दिला जातो. यानिमित्त 30 डिसेंबर रोजी जिल्ह्यातील दोन गुन्ह्यामधील नगदी 77,500 रुपये व 21,60,000 रुपयाचे 19 वाहने, 3 लाख रुपयाचे 23 मोबाईल असा एकूण 26,65,000चा मुद्देमाल फिर्यादी सन्मानपूर्वक परत देण्यात आला. ही कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्यासह सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, सुनील आंबोरे व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी मोहरील यांनी केली आहे. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.